विस्डम इंग्लिश स्कूलची वाजली घंटा, चिमुकल्यांनी गजबजली शाळा. नांदेड शहरामध्ये सर्वत्र शाळांना सुरुवात झाली असून नांदेड शहरातील हिंगोली रोड, गोपाळनगर, सांगवी बुद्रुक भागातील विस्डम इंग्लिश स्कूलची मोठ्या थाटामध्ये सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ व चॉकलेट देऊन विद्यार्थ्यांचे मोठ्या हर्षोल्लासात स्वागत करण्यात आले. गेल्या 2 महिन्यापासून शाळेला सुट्ट्या असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शाळेत यायची ओढ दिसून आली. तसेच यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देखील दिसून आला. यावेळी विस्डम इंग्लिश स्कूल येथे शाळेच्या परिसरामध्ये रांगोळी काढण्यात आली होती. तसेच वर्गाची देखील सजावट करण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने विस्डम इंग्लिश स्कूल गजबजून गेली होती.
सांगवी यह एक ग्रामीण क्षेत्र है, जहां पर हमारी विजडम इंग्लिश स्कूल की स्थापना हमने 15 वर्ष पूर्व की है। हमारे स्कूल का विजन यही है कि गरीब से गरीब मजदूर, किसान वर्ग के छात्रों को कम से कम फीस में अंग्रेजी में अध्ययन करना, शिक्षा लेना, इसकी सुविधा उपलब्ध करून देना, यही हमारे इस स्कूल का विजन है, दर्शन है। और उस दृष्टि से हम आज 15 साल से प्रयत्नरत है। फीस में जितनी भी फीस गोर गरीब वर्ग के लोग देना चाहते हैं, उतनी भी फीस हम एक्सेप्ट करते हैं, परंतु उनको अंग्रेजी में किस तरह से सुविधा, शिक्षण लेने की सुविधा प्राप्त करके देना, उस ओर हमारा ध्यान रहता है। दूसरे स्कूल में जितनी फीस है, उस फीस को अगर देखा जाए तो गरीब वर्ग के छात्रों को अंग्रेजी में शिक्षा लेना असाध्य हो बन जाता है। परंतु हमारे यहाँ पालक वर्ग जितनी फीस देते हैं, उतनी फीस में हम उनको एडजस्ट कर लेते हैं और स्कूल का जो विजन है, वह पूरा करने का प्रयत्न करते हैं। मैं इस स्कूल का संचालक प्राध्यापक घोड़के, एक अनुभव के आधार पर मैंने यह सोचा कि गरीब के छात्रों को, गरीब वर्ग के छात्रों को किस तरह से अंग्रेजी में शिक्षा प्रदान की जाए, उस ओर मेरा लक्ष्य रहा और मैंने रिटायर होने के बाद यह स्कूल एक शुरुआत।
नमस्कार, माझं नाव करण सारखे, शाळेचा काउन्सलर या नात्याने आज या चॅनलच्या माध्यमातून दोन शब्द बोलू इच्छितो. आपण पाहत आहोत की नांदेडमध्ये सर्वत्र शाळा चालू झालेल्या आहे आणि आमची विजडम इंग्लिश शाळा ही सांगवीमधील शाळा पण आज चालू झाली आणि या सकाळी सकाळी या ठिकाणी येण्याचं सौभाग्य भेटलं. आम्ही शाळेच्या वतीनं लेकरांचं फुल देऊन, चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर खूप हास्य होतं, खूप आनंद होतं आणि लेकरं आमची शाळा, आमची शाळा म्हणून आज आनंदानं शाळेमध्ये आलेली आहेत. घरच्यासारखं वातावरण या ठिकाणी आहे. आमचे शिक्षक वर्ग उत्तम रीतीनं या लेकरांचं भविष्य घडवत आहेत आणि या शाळेमध्ये आमच्या लेकरांना कुठल्याही विषयाची काही कमी नाही. जे उत्तमातलं उत्तम शिक्षण दिलं पाहिजे ते शिक्षण अगदी उत्तम पद्धतीने या शाळेच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. आणि आमची विनंती आहे, तुम्ही पण तुमच्या वेळेनुसार शाळेमध्ये व्हिजिट करू शकता, येऊ शकता आणि या शाळेचा अनुभव तुमच्या लेकरांना पण देऊ शकता. Thank you. God bless you.
सर्वांना नमस्कार. मी आज विस्डम इंग्लिश स्कूल या शाळेचा मॅनेजमेंटमधून आपल्या सर्वांचं मी आज स्वागत करतो. जे पॅरेंट्स लोक आज आमच्या शाळेवर विश्वास ठेवून आमच्याकडे ॲडमिशन घेतले, त्यांचं पण मी आभारी आहे, ऋणी आहे की त्यांनी आपल्या शाळेवर विश्वास ठेवला आणि आम्ही त्यांच्या शाळेचा जे विश्वास आहे आम्ही कधीही कमी पडू देणार नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये जे काही स्पर्धा परीक्षा आहेत शाळेच्या, वारंवार ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षा आम्ही शाळेच्या घेतो आणि सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये लेकरांना टॉपर घडवतो. गेल्या वर्षी आम्ही IMOची एक्झाम अचीव केली होती, त्यामध्ये आमचे जवळपास 7 मुलं गोल्ड मेडलिस्ट घेतलेले आहेत. त्यानंतर आम्ही स्कॉलरशिपची एक्झाम घेतली, त्यामध्ये 3 मुलांना स्कॉलरशिप आमचे टॉपर झालेले आहेत. आणि विविध प्रकारच्या अबॅकसच्या एक्झाम आहेत, त्यामध्ये 2 मुलं फर्स्ट रँकला आलेले आहेत आमच्या शाळेमध्ये. अशा पद्धतीच्या आम्ही योजना करतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवण्याचा हाच आमचा ध्येय आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आज अशीच अपेक्षा करतो, येणाऱ्या काळामध्ये त्यांनी पण आपले लेकरं काही डॉक्टर, इंजिनियर बनले पाहिजेत. गेल्या वर्षी 10वीमध्ये 3 मुलं 100% निकाल त्यांचा लागला आणि काही विद्यार्थी इंजिनियर झाले, काही विद्यार्थी आमच्या शाळेचे डॉक्टर झाले. ते विद्यार्थी आम्हाला येऊन भेटले, सर मी आज मेडिकलला लागलो, सर मी आज इंजिनिअरिंग करत आहे. असे बरेच विद्यार्थी, ते ऐकून आम्हाला खूप आनंद वाटतो की आमच्या शाळेचा पाया आज बरेच पॅरेंट्स लोक म्हणतात की बुवा तुमचा सर तुमच्याकडे आमचा विद्यार्थी घडल्यामुळे आज आमचा विद्यार्थी टॉपरला आहे. आणि असंच ते पॅरेंट्स लोकांचं प्रोत्साहन असल्यामुळे आम्ही आज प्रत्येक जणांना आज आवाहन करतो की तुम्ही आमच्या शाळेकडे या, ॲडमिशन्स घ्या आणि आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य आमच्या हातामध्ये घडवण्याचं काम आम्हाला द्या आणि आम्ही ते तुमच्या विश्वासास पात्र आम्ही ठरू, अशी मी आज सर्वांना विनंती करतो. पालकांना जर संपर्क करायचा असेल तर विस्डम इंग्लिश स्कूल, गोपाळनगर, सांगवी, नांदेड या ठिकाणी एक आमची पहिली ते पाचवीची ब्रँच आहे. नर्सरी, LKG, UKGची दुसरी ब्रँच झेंडा चौकामध्ये आरोग्य संपदा नगर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी पण तुम्ही भेट देऊ शकता आणि त्या ठिकाणी पण नर्सरी, LKG, UKGची ॲडमिशन घेऊ शकता आणि सांगवी एरियामध्ये फर्स्ट टू फिफ्थपर्यंतचे ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. सर, आमच्या पॅरेंट्स वडिलांचं एक स्वप्न आहे की गोरगरीब होतकरू लेकरांना, शेतकऱ्यांच्या लेकरांना, मजुरांच्या लेकरांना इंग्रजी माध्यमाचं ज्ञानार्जन करून देण्याचं आमच्या वडिलांचं स्वप्न आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तत्पर असतो आणि प्रयत्न करतो.
I am Mrs. Vishakha Uttam Jondhale, Principal of Wisdom English School, situated in Sangvi near airport. And we have running this school from last 15 years very successfully. And today is the reopen day of this school. And we have welcomed the students by giving chocolates, flowers, and the children were so happy to rejoin the school. Many new students are there, to be little, the small ones crying happily, laughing, enjoying to come to this school. And with the God's grace and the parents' support, we have successfully run this 15 years. And I'm so happy to inform you that from last year we have started a new branch at Arogya Sampada Nagar and successfully running it. And we take abacus classes, and so that the calculation of the students could be more better. And from last year we have also organized IMO exams, and 15 students have passed it. It is a great achievement for us according to this area. And our school fees is actually very less comparing to the other schools, because nowadays English medium school fees paying is very hectic for the parents. But the vision of our school, the chairman sir, Mr. P.G. Ghodke sir, it is the aim of him ki every poor community student should have education, they should get the education. And so the school structure, fee structure is very less comparing to the other students. And many of the parents also support us by taking the admission in the schools.
नमस्कार, मी संतोष विश्वनाथ आवटे, अंबानगर येथे राहतो, सांगवीला. मी इथे विस्डम इंग्लिश स्कूलमध्ये माझा मुलगा इथं जस्ट ॲडमिशन केलेलं आहे मी फर्स्ट स्टँडर्डमध्ये. एकदम चांगली शाळा वाटली. आता कसं उन्हाळ्याच्या सुट्ट्या झाल्या, तब्बल 2 महिने झालेत सुट्ट्या असल्यामुळं लेकरं आता घरी जाऊन सुद्धा कंटाळले होते. आज एवढी त्यांच्यामध्ये उत्सुकता होती शाळेमध्ये येण्याची आणि मी आल्यानंतर बघितलं सुद्धा इथला शिक्षक वर्ग सुद्धा एक सर्वोत्तम म्हणजे चांगले वाटले. मुलांचे एकदम चांगले म्हणजे जवळीक असे दिसले बऱ्यापैकी.
तर म्हणण्याचा उद्देश असा की उन्हाळा दिवस, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलांना जे आता फर्स्ट स्टँडर्डच्या मुलाला दुसरं काय आता अभ्यासाची, म्हणजे अभ्यास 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 हे तर त्याला झालेलंच आहे फर्स्ट LUKGमध्ये. पण आता यावेळेस मी त्यांना मस्त बाहेर फिरायला वगैरे घेऊन गेलो होतो, थोडंसं हवामान चेंज करून आणलं, थोडंसं चांगले उत्साह त्यांच्यामध्ये आज शाळेत येताना दिसला. आणि म्हणजे तर मग सर्व या सांगवी भागातल्या सगळ्या नागरिकांना माझी अशी विनंती आहे की असं मी आवर्जून त्यांना सांगू शकतो की तुम्ही तुमच्या पाल्याचं ॲडमिशन इथं विस्डम इंग्लिश स्कूलमध्ये करावं. चांगल्या प्रकारचं शिक्षक वृंद आहे आणि आपल्या पाल्याच्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी निश्चितच तुम्ही इथं मुलांचं ॲडमिशन करायला पाहिजे असं मी.
Good morning. I am Aran Samudra Jondhale. Today I was so happy because school started from today. I was feeling bored at home and was thinking when school will start because I was missing my teachers and school friends and also my studies. My teachers welcomed us by giving flowers, chocolates and decorated my school so beautifully. I love my school very much. Thank you.
नमस्ते, मेरा नाम साक्षी सुनील जोंधळे है. मैं विस्डम इंग्लिश स्कूल की छात्र हूँ. आज मैं बहुत खुश हूँ क्योंकि आज पाठशाला की शुरुआत हुई है. मुझे घर पे रहना बहुत बोर लग रहा था क्योंकि मुझे स्कूल की सहेलियों की और टीचर्स की बहुत याद आ रही थी. मेरे टीचर्स ने स्कूल को बहुत अच्छे से सजाया था, रंगोली डालकर और हमें चॉकलेट और फूल देकर बहुत बहुत अच्छे से हमारा स्वागत किया था. आज मैं बहुत खुश हूँ. मुझे मेरा स्कूल बहुत प्रिय है. धन्यवाद.
नमस्कार, मी अनुष्का कैलास कोटगिरे, विस्डम इंग्लिश स्कूल शाळेची विद्यार्थी. मला खूप आनंद होत आहे की आज शाळेची सुरुवात होत आहे, म्हणून आज शिक्षक, विद्यार्थी, मैत्रिणीची मला खूप आठवण येत होती. आज शिक्षकांनी फूल देऊन, फुगे लावून, रांगोळी काढून आज आमचं स्वागत केलेलं आहे.